नमस्कार, Pallavi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे पारंपरिक अशी गव्हाची खीर. चला आपण साहित्य पाहूया. आपण गव्हाची खीर बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य हे एक वाटी खपली गहू आहेत, याला जोड गहू पण म्हणतात. या पद्धतीचे गहू आहेत, हे सडलेले गहू आहेत. खिरीसाठी हे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे गूळ घेतले आहे एक वाटी, जेवढे गहू तेवढे तुम्हाला गोडीनुसार तुम्ही गूळ वाढवू पण शकता आणि कमी पण करू शकता. पाऊण वाटी खोबरं किसून घेतले, पण हे लंबट न किसता अगदी छोट्या किसणीने किसलेलं आहे. तुम्ही नाही किसलं तर तुम्ही मिक्सर वाटे पण जाडसर वाटू शकता. पुन्हा खोबऱ्याचे काप पाऊण वाटी, बडीसोप एक चमचा भाजून जाडसर अशी पूड केलेली आहे. त्याच्यामध्ये सुंठ पावडर अर्धा चमचा, विलायची पावडर अर्धा चमचा, दोन विलायची आहेत पण मी साखर टाकून वाटल्यामुळं एवढं झालेलं आहे, अर्धा चमचा. त्यानंतर आठ दहा किशमिश घातलेले आहे आणि काजूचे आपण तुकडे केलेले आहेत, चार पाच काजूचे दोन दोन भाग असे केलेले आहेत. ते या प्रकारे आपण साहित्य घेतलेले. चला आपण कृतीला सुरुवात करूया. हे बघा, मी गहू घेतलेले आहेत, हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत. एक तास झालं मी हे भिजत घातलेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये दोन चमचा आपण तांदूळ पण टाकलेले आहेत, कारण असं म्हणतात की नुसत्या गव्हाची खीर करू नये, त्यामुळे दोन चमचे मी तांदूळ टाकलेले आहेत. आणि तांदळामुळं पूर्ण असं एक जीव होतो खीर, त्याच्यामुळं तांदूळ टाकतातच, कधीच नुसत्या गव्हाची खीर करायची नाही. त्यासाठी हे तांदूळसुद्धा पहा भिजत घातलेले आहेत. एक तास झालं हे भिजवलेले आहे. आता आपण कुकरला लावून घेऊ. जसं आपण भाताला भात वरण लावतो त्याचप्रमाणे आपण कुकरला लावून घेणार आहोत. आता हे काय, ह्याच्यामध्ये दोन चमचे तांदूळ आहेत आणि एक वाटी गहू आहे. हे पूर्ण भिजले एक तासामध्ये. आता मऊसर अशी आपली खीर होण्यासाठी हे आपल्याला अगोदर भिजवून ठेवायचे. आणि जर तुम्ही अर्जंट करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडा खायचा अर्धा चमचा सोडा टाका, तर हे गहू पूर्ण, आता बघा गहू आपण कुकरच्या डब्यात लावून घेऊ, पण थोडंसं जास्त पाणी ठेवायचं याच्यामध्ये. एरवी आपण भाताला वरणाला असं एक हाताच्या पेरा एवढं बोटा एवढं ठेवतो, तर त्यापेक्षा आपल्याला जरा जास्त ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. हे बघा, तांदळाच्या ता गव्हामध्ये आपण पाणी घातलेले आहे. आता आपण भातासाठी वगैरे अगदी एक पेर असं बुडवल इतपत ठेवतो, त्याच्यामध्ये थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, दीड दीड पेर बुडल आपलं एवढं हे याच्यावर पाणी ठेवलेलं आहे. आता कुकरच्या आपण पाच शिट्ट्या करून घेणार आहोत, मग ते पण मध्यम गॅसवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. नंतर मी तुम्हाला दाखवते.
हे कुकरला आपण पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. असं बोटचेप असं हे बघा असं झालेलं आहे. जर तुमची एखाद्या वेळेस गहू शिजलेच नाहीत तर तुम्ही थोडंसं अर्ध अर्धच काढून मिक्सर वाटं काढू शकतात, कारण मग दोन्ही मिक्स केलं तर मग एकजीव होऊ शकते. तर आता हे आपली शिजलेली आहे. तर आपण याला पहिलं चाटूच्या साह्यानं असं वाटून घ्यायचे. आता आपण पळीच्या साह्यानं असं हे करून घेणार, थाटून घेणार आहोत. तेव्हा गरम गरमच आहे, गरम असतानाच आपल्याला हे करायचं आहे, त्यामुळं मग हे एकजीवपणा येतो. मी आता हे करून घेते आणि पुढं तुम्हाला दाखवते. या प्रकारे मी गव्हाची खीर अशी पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण खीर करूयात. मी कुकरमध्ये गव्हाची खीर करणार आहे. यासाठी मी एक शुद्ध तूप एक चमचा टाकलेला आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट परतून घेणार आहोत. तुपाची आणि गव्हाच्या खिरीची एकत्रपणा किती छान चव लागते बघा तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला हे खोबरं टाकून घेणार आहोत. तांबूलसर रंगावर थोडेसे खोबरं हे करायचे, परतून घ्यायचे. हे बघा, खोबरं आपण ह्याच्यात टाकलेलं आहे आणि जरासं तांबूलसर रंगावर आलेलं आहे. यामध्ये आपल्याला काजू पण तसेच टाकून घ्यायचे. असंच गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे ते. हे बघा, हां, यामध्ये आपल्याला किशमिश पण अशीच टाकून घ्यायची. हे परतलं यामध्येच आपल्याला ही खीर केलेली टाकून द्यायची. बघा, ही खीर अशी लगेच टाकून द्यायची. त्याच्यामध्ये तूप पण जातं. बघा, एक वाटीची किती भरपूर अशी खीर झालेली. खीर अशी परतून घ्यायची. यामध्येच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. एक वाटीला मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा किसून गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही गूळ जास्त वाढवू शकता. गॅस कमीच आहे, यात गूळ टाकून घ्यायचा आहे. सगळं साहित्य याच्यामध्ये पूर्ण मिसळून जातं आणि अगदी छान चवीची अशी खीर तयार होते.
घरात कुठलाही असं गोड एखादा पदार्थ नसेल, पाहुणे आले असतील तर तुम्ही आवर्जून नक्की करू शकता. यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर पाण्याचं असं काही मी प्रमाण नाही, आता आपल्या लक्षातच येतं. हे बघा, ह्याच्यामध्ये गूळ पण आपला शिजला पाहिजे, जितपत पाहिजे आपल्याला तितपत आपण पाणी टाकून घेतलंय. एक सगळीकडं असं हे मिश्रण एकत्र झालं पाहिजे. एक वाटी गव्हाची सुद्धा खीर दोन चार माणसाला भरपूर पुरते आणि अगदी उत्तम चवीची, पौष्टिक अशी घरी केलेली. बघा किती छान असं खीर एकसारखी झालेली आहे. बऱ्याच आपण सणासमारंभाला हे खीर करतो. लिंगायत समाजामध्ये तर हळदी देवकार्याच्या दिवशी ही खीर आवर्जून केली जाते. तसं महालक्ष्मीसाठी दिवाळीमध्ये अशी ही खीर करतात. किती छान खीर झालेली. आता खीर ही शिजणारच आहे, त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊयात हे खोबरं. हे खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे, लांब लांब त्याचे काप काढलेले नाही आहेत, असं बारीक किसलेलं आहे. तुम्ही मिक्सर वाटंसुद्धा काढू शकता. यामध्ये आपण विलायची टाकणार आहोत. हे बडीसोप आपण भाजून घेतलेली आहे ती पण टाकणार आहोत आणि सुंठ पावडर हे पण टाकणार आहोत. अप्रतिम अशी ही चव लागते. हे पूर्ण मिसळलं की आपण ह्याला गूळ आपला चिकट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. म्हणजे छान प्रकारे शिजली की मग तुम्ही दूध टाकून खाऊ शकता, ज्यांना कुणाला नुसतंच तूप टाकून आवडतं त्या त्या पद्धतीनं खाऊ शकता. आता मी हे शिजवून घेते. हे सगळं सामान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहेच आहे. ही खीर आता तयार झालेली आहे. बघा कशी ग्लेज आलेला आहे, छानपैकी अशी रसरशीत अशी खीर आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा गहू पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर ऑर्डर करा, व्हॉट्सअप नंबरवर, तर मी तुम्हाला हे खिरीचे गहू पोहोचती करेल. हे खपली गहू असल्यामुळं हे जागोजागी मिळत नाहीत आणि जर पाहिजे असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर करा. याला खपली गहू पण म्हणतात, जोड गहू पण म्हणतात. त्याची खीर अतिशय छान लागते. बघा ही खीर तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. गरमागरम खिरीवर असे बघा तुपाची धार, खूप छान तुपाची धार, असे मस्त धार सोडून गरम गरम तुम्ही खाऊ शकता. कुणाला दूध आवडत असलं तर तुम्ही दूध टाकून पण खाऊ शकता. तर अशी माझी खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पारंपरिक अशा पद्धतीने केलेली खीर.